माझ्या पाठीमागच्या कसा भारी आलाय बघा, याला बोलतात खरा शेतकरी. तर मित्राला माझ्याकडून काही शब्द आहेत. तर crush is not important in my life, cash is most important my in life. तर गाईज बघा, दिस is the बरखद्या अँड गोईंग भात बांधिंग, ठीक आहे, तो इसको भिजविंग. Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मोस्ट welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि सर्वांना राधे राधे. तर गाईज बघायला गेलो तर परत रेडी झालो आहे, कारण काल गेलो होतो वाड्यामध्ये. तर कालचं बोलतात ना KYCचं करायचं, तर ती KYC काही झालीच नाही मिळत. तर काल संध्याकाळी पण जायचं होतं, काल संध्याकाळी पण नाही गेलो. तर आताच जायचं आहे, रेडी झालेलं आहे बघा, थोडं चांगलं आलेलं आहे. आता माझं बिझनेस तर स्टार्ट होणारच हे बघा इकडे, कारण आता मिनिमम 15 दिवस या एक महिन्यामध्ये ते अंडे वगैरे घालणार. तर तुम्ही बोलत असाल का एवढंच का दिसतात पिल्लं, बरोबर ना, एवढेच का आहेत, तर बाकीचे मी घरी आहेत, ठीक आहे. तर 40 पिल्लं आणि 5 कोंबड्या हे बाहेर आहेत, कारण ते लहान आहेत म्हणून याच्यामध्ये टाकले नाही मिळत. आणि याच्यामध्ये पण कामचे पण आहे ना, बघा दिसते ना, पूर्ण कचरा आहे, पूर्ण घाण याच्यामध्ये, ठीक आहे. तर ते पण साफ वगैरे करायचं आहे, त्याच्यामुळं काही इथे मी केलंच नाही मिळत. आणि पूर्ण आता थोडं हे पण मोठे होऊ देत, कारण हे ना त्या मोठ्याला कोंबड्या टोचका मारतात, चुबकतात, त्यांना मारतात, फाईट करतात यासोबत. त्याच्यामुळं मी त्यांना इकडे आणलंच नाही आतमध्ये. तर ती जी दुसरी कोंबडी आहेत ना, घरची कोंबडी आहेत ना, ती थोडी मोठी होऊ दे, तर मग त्याच्यामध्ये इकडे सोडणार. तर सध्या त्यांना सोडलं नाही, कारण ते भांडण करतात जास्त. मध्ये सोडले होते इथे, तर ती खूप चुपकायची. तर 2-3 याच्यामध्ये कोंबड्यांना लंगडवलं होतं, त्याच्यामुळे त्यांना आम्ही परत बाहेर काढले. तर मोठी होणार तर त्यांना परत इथे सोडणारच. आता सध्या 10-15 दिवस थोडं बाहेरच राहू दे, थोडी मोठी होते घरचे पण. आणि तर काहीच आता चला, आज तर मी एकटा जाणार आहे KYC करण्यासाठी. तर मी सायबरवाल्याला कॉल केला होता, काल संध्याकाळीच कॉल केला होता मी. तर तो बोलला की आधार कार्ड वगैरे घेऊन ये आणि मोबाईल वगैरे घेऊन ये. तर माझ्याकडे मोबाईलच आहे आणि माझाच नंबर लिंक केलेला आहे, तर काही प्रॉब्लेम नाही होत. आणि आधार कार्ड वगैरे घेऊन जाणार. आणि माझा मध्ये पण मी जो फॉर्म वगैरे अप्लाय करायचा होता, तर त्याचं पण मला ऑनलाईन वगैरे थोडं काम करायचं आहे, तर ते पण करायचं आहे, तर ते पण मी सोबत घेऊन जाणारच. तर आता सर्व शेतावर गेलेत आणि मी रेडी झालो आहे आणि मी जातो आहे. आणि काहीच हा बघा कसं आलं आहे, कारण हे पट्टी त्यांनी ना बरोबर बांधली नाही मिळत, तर पूर्ण सुटली आहे. तर बघू आजचा दिवस, उद्या परत जावं लागणार, कारण 2 दिवसामध्ये ती चेंज करावं लागणार. तर आज नाही, उद्या परत जावं लागणार, कारण लवकरात लवकर बरं होणार. तर माझं हे बाकीचं काम पण माझं होणारच. तर त्याच्यासाठी थोडं काम स्लो झालेलं आहे, कारण ह्याच्याने थोडं ना पकडल्यानंतर हात दुखते वगैरे, आणि गाडी पण चालवता येईलच ना. क्लचचं ना हे 2 बोटानेच फक्त क्लच असं करून पकडून ठेवतो आहे, आणि क्लचचा थोडा क्लच कंट्रोल करतो याच्यामध्ये.
तर प्रॉब्लेम तर होतात, पण प्रॉब्लेमला सोल्युशन नाही मिळत, म्हणून ॲडजस्ट करावं लागणार. ठीक आहे, कोणाला बहाणा करून जमणार नाही मिळत. तर काहीच चला आता मी जातोय वाड्यामध्ये, तर बघतोय काय आहे काय नाही प्रोसेस. तर आज तर होते की नाही होतात, कारण दोघांचं पण KYC करायचं आहे, कारण लाडकी बहिणीचं दोघांचं पण KYC करावं लागतात. तर त्याच्यासाठी 4 वेळा OTP येणार. ठीक आहे, तर 3 वेळा काल OTP आला होता, तर लास्ट वेळा OTP आलाच नाही मिळत. तर आज येतो की नाही येतो आहे गॅरंटी नाही मिळत. तर काही चला चला जातोय मी वाऱ्यामध्ये. वाऱ्यामध्ये गेल्यानंतर तुम्हाला भेटतोय मी. ठीक आहे, चला चला चला. हे असं पकडतोय, हे बघा, हे असं असतंय, हे असं हात पकडतोय दोन बोटांनी फक्त, बघा असंच पकडतोय, दोन बोटांनी पकडतोय. हे बघा, हे बघा असं पकडतोय, फक्त असा हात पकडायला लागतोय. ठीक आहे, तर गाडी पण चालवता येत नाही, पण काय करणार, ॲडजस्ट करावं लागणार, नो कॉम्प्रोमाइज, नो बहाणा. तर गाईज चला आता जातोय मी वाड्यामध्ये, बघूया. तर गाईज बघा, गेलो होतो वाड्यामध्ये आणि वाड्यामधून जस्ट आता एवढ्यात आलो, कारण वाड्यामध्ये लगेच गेलो आणि लगेच काम झालं. गेलो लगेच करायचं झालं होतं, KYC आईचं काल झाली होती, तर वडिलांची राहिली होती, ते गेलो आधार कार्ड नंबर टाकला आणि लगेच OTPवर आला, लगेच OTP generate केला, KYC complete केली आणि लगेच घरी आलो. तर त्यानंतर वाड्यामध्ये थोडा मित्र भेटला होता, तर मित्राशी थोडा गप्पा वगैरे केला आणि नंतर मग घरी आलो. गाडीमध्ये पेट्रोल टाकला आणि लगेच घरी आलो. तर त्या मित्राच्या बोलण्यामध्येच मित्र असं बोलला की तू तर काहीतरी वेगळंच करत आहेस आणि बोलतो बिझनेस करत आहे आणि व्हिडिओ बनवत आहे. तर बोलतात ना आजकालची मुलं बोलतात की गर्लफ्रेंड वगैरे फिरवतात, सर्वांची गर्लफ्रेंड वगैरे असते. तर ज्याच्या लाईफमध्ये सर्व गोष्टी जरुरी आहेत, पण मला असं वाटते ठीक आहे गर्लफ्रेंड तर असली पाहिजे, नसली पाहिजे. तर बोलतात ना, माझ्या मित्राला माझ्याकडून काही शब्द आहेत, तर crush is not important in my life, cash is most important my in life. माझ्यासाठी क्रश महत्त्वाचे नाही मिळत, माझ्यासाठी कॅश महत्त्वाचं आहे, पैसा महत्त्वाचा आहे. ठीक आहे, क्रश तर कधी पण लाईफमध्ये येऊ शकते, जर पैसा असला तर कोणी पण येऊ शकतं लाईफमध्ये, जे आपल्याला आपल्या लाईफ आपण विचार पण करू शकत नाही ना, अशी मुलगी आपल्याला भेटू शकते. तर सध्या आता क्रश नाही, कॅश महत्त्वाचा आहे. ठीक आहे, तर कॅशच्या पैशाच्या पाठीमागे धावा, ऑटोमॅटिक मुलगी तर भेटणारच भेटणार, समजलं ना. तर काय आता इथे आलो आहे आणि बघायला गेलं तर 12:30 वाजलेत. तर आता परत इथे आलो आहे आणि आता काम पण करायचं बाकी राहिलं, तर ते आता जेवण वगैरे करणार आणि सकाळची गोळी वगैरे खाल्ली होती, तर आता परत दुपारी गोळी वगैरे खायचे आहेत, 3 टाईम खायचे आहेत, सकाळ संध्याकाळ दुपार 3 टाईम गोळ्या खायला दिलेल्या आहेत. कारण हे लवकरात लवकर चांगलं झालं पाहिजे, कारण खूप सारं काम राहिलं आहे ते करायचे आहे. बोलतात ना, एक ताली हाताने वाजत नाही, दोन्ही हात लागतात तर ताली वाजते. तर माझं आता लाईफमध्ये ना बाहेरची दुनिया कमी आहेत. आता माझ्या लाईफमध्ये एकच आहे, यूट्यूब, बिझनेस. जेवढं पण मी टाईम देतो ना, मी व्हिडिओ बनवायला टाईम देतो आहे, ठीक आहे. त्यानंतर माझ्या बिझनेसमध्ये काय डेव्हलप मला करता येईल, काय मला नवीन करता येईल, काय मला नवीन शिकता येईल, मी हे करत असतो आहे. बाकी बाहेर काय चाललं आहे काय नाही हे जरुरी नाही ठेवत मी, माझ्यासाठी जरुरी नाही मिळत. आणि कोण माझ्याबद्दल काय बोलतं आहे हे मला मायने नाही ठेवत, ठीक आहे. कारण मला ते पोसायला येणार नाही मिळत, समजलं? ते मला खायला देणार नाही मिळत. जे पण करायचे स्वतःला करायचे, स्वतः मेहनत करायची, ठीक आहे. तर माझ्या लाईफमध्ये काय चाललं आहे काय नाही हे मलाच माहिती आहे आणि मलाच करायचं आहे, म्हणून दुसऱ्यावर डिपेंड अजिबात नाही व्हायचं. आणि जे पण कोणी बोलतं ना, ठीक आहे, जे पण कोणी बोलतं ना त्याचा फरक पडत नाही. बोलतात ना सर्व गोष्टीचा भाव वाढलेला आहे, पण जी गोष्ट आग लावते ना, बरोबर, जी गोष्ट आग लावते ना त्याचा भाव नाही वाढलेला आहे. तुमच्यासाठी एक खास उदाहरण आहे, ठीक आहे. आपण लाईफमध्ये खूप सारे बोलतात की असं आहे तसं आहे, प्रत्येक गोष्टीचा भाव वाढलेला आहे, पण जी गोष्ट आग लावते तिचा भाव एकच, तिचा भाव वाढलेलाच नाही अजूनपर्यंत. 1 रुपया किंवा 2 रुपये आले असेल. ती मॅचेसचं बोलतो मी, कारण मॅचेस किती वर्ष, वर्षानुवर्ष आलं, खूप वर्ष आलं, 1 रुपया 2 रुपयाच मॅचेसचा भाव आहे. तसं जे पण कोणी बोलतात ना, आपल्याबद्दल वाईट विचार करतात, आपल्यावर जळतात, आपल्याबद्दल वाईट बोलतात, तर त्यांचा भाव वाढणार नाही, त्याचा जो भाव आहे ना तोच राहणार, ठीक आहे. तर कोणी काय बोलतो ना याचा विचार नाही करायचा, आपल्याला जे करायचं ना त्याचा विचार करायचा, समजलं ना? ते काहीच आता चला जेवण वगैरे करतोय आणि थोडं आराम करतोय, त्यानंतर माझं काम वगैरे ते करायचंच आहे आणि ते करणार, ठीक आहे. हे पहिले बनवलं होतं मी झोपण्यासाठी आणि हे काम येणार, कारण या साईडला याच्यामध्ये कोंबडे वगैरे राहणार. कारण हे का केलं होतं, कारण इथे झोपणार तर इकडे चोरी वगैरे नाही कोणी करणार, त्यासाठी हे केलेलं आहे. आणि इथे पण मी राहणार, इथे झोपणार मी, ठीक आहे. आणि बाकीचे वरती बनवले आहे ते पोल्ट्री हाऊस आहे, जे कोणी नवीन पाहुणे येणार, जे कोणी येणार कोंबडीवर येणार, तिथे वरती त्यांना वरती चढणार, तिथून बघणार कोणतं कोणाला काय हवं आहे काय नाही हवं आहे, तिथून ते दाखवणार, ते प्रत्येक गोष्टी त्यांना भेटणारच, त्यासाठी बनवलेलं आहे. आणि माझ्या बिझनेसमध्ये मला खूप सारं डेव्हलप करायचं आहे आणि मला जे बाबा स्वप्न पूर्ण करायचे आहेत ना ती माझी पेंडिंगला आहेत, ठीक आहे. तर बोलतात ना, don't believe in luck, only believe in your hard work. तर आपण लकवरती भरोसा नाही ठेवायचा, आपण स्वतः मेहनत करायचं आणि स्वतः मेहनत करून आपण जे पण गोष्टी करतो ना ते सत्यात उतरतात आणि ते कंप्लीट होतात. तर हार्डवर्कवर बिलीव्ह करा, ठीक आहे. लकवरती बिलीव्ह करू नका, कारण लक कोणाचे कधी चेंज होईल याची गॅरंटी नाही मिळत. तर हार्डवर्क करा तर तुम्हाला सक्सेस भेटू शकतो आहे, ते समजलं ना? तर काही चला भात जमा करायला, ठीक आहे, चला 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 चला. तर गाईज बघा, दिस is the बरखद्या अँड गोईंग भात बांधिंग.
ठीक आहे. ते इसको भिजविंग आणि इससे बांधिंग. तर बघा, हे वरखत आहेत, तर वरखत घेऊन आता भात बांधायचा आहे याच्याखाली. तर हे घेऊन चाललो आहे भिजवण्यासाठी. आणि हात तर दुखतोय बघा हे बोट, तरी पण काम करायला पाठीमागे जायचं नाही. Work is first, first is work. तर काही चला, आता बरखाती भिजवले आहेत आणि आता मी जाणार भात बांधण्यासाठी. ठीक आहे, तर चला भात बांधण्यासाठी. तर बघा, आमच्याकडे भात असं जमा करतात. हे बघा कसं भात जमा केलं बघा, पूर्ण बघा, हे बघा पूर्ण. तर काहीच पूर्ण भात जमा केलेला आहे. आता आम्ही भात बांधणार. आणि आमचा कॅमेरामॅन तुम्हाला तिकडे कॅमेरामॅन आणि आमचं टॉमी जेरी, हा जेरी झोपलेला आहे, तर आराम करत आहे. तर चला गाईस, आता भात बांधायचं आहे. ठीक आहे, कोयला होईला आम्ही टाकल्या काम करायला लागलाय. त्या चांगली पोरी भेटू दे असं काम करतोय. जाम फास्ट काम त्याचं आहे. चिंबोऱ्या पण जाम फास्ट पकडतोय तो, मासा पण जाम फास्ट पकडतोय. पोरीच्या मागं लागलाय बोलतो शाळेत जाऊन नाही टाकल्या. तर काहीच बघा एवढे भारी बांधलेत. हे बघा कसं आहे बघा, एवढे भारी बांधलेत. हे बघा कसे आमच्याकडे भारी बांधतात, तुमचे कसे बांधतात माहिती नाही मिळत. तर काहीच आता दुसरीकडे जायचं भारी बांधायला. तर आता काही दुसरीकडे जायचं आहे भारी बांधायला. घरी गेला असेल घरी. बघा भारा वगैरे मोठा. आणि बघा भारा घेऊन आलाय. बघा माझ्या पाठीमागच्या कसा भारा घेऊन आलाय बघा. याला बोलतात खरा शेतकरी, समजलं का? बघा आमचा शेतकरी, बघा शेतकरी, बघा आमचा शेतकरी आलेला आहे. हां सरळ सरळ, हां येऊ दे येऊ दे येऊ दे, हां येऊ दे, हां बघा येऊ दे, बघ दे <laughs> येऊ दे येऊ दे. टाक.
रसा इकून ये, इकून ये, इकून ये, इकून ये, इकून ये.
बघा छोटा पॅक बडा धमाका बघलास. तर काय चला भात झालेला आमचं पूर्ण वाहून झालेला आणि खूप मजा आली होती भात बांधण्यासाठी, आणण्यासाठी. आणि काहीच खास तर खूप लागली आहे. तर चला पहिले आतमध्ये इकडे कंडिशन काय बघूया आपण. तर इकडे लाप आता सर्व आहेत, सर्व गेले चरण्यासाठी. तर काहीच आजचं काम झालेलं आहे कम्प्लीट. आणि काहीच कोणी माझा व्हिडिओ बनवता तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि त्याला सबस्क्राईब करा. तर माझा ब्लॉग मी आज इथेच एंड करतोय. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye bye.